तर नमस्कार मित्रांनो, आता पाहू शकता आता बसलोय निवांत, कारण आपली मेंढरं पण चारत्यात. तर रस्त्याला बसलोय, गरम पण खूप होतंय, कारण इकडं म्हणजे हवा म्हणजे लागाना, त्यामुळं गरम गरमलं होतंय नुसतं. तर संध्याकाळचं भरपूर असं मच्छर चावत्यात, कारण हवा नसल्यामुळं मच्छर पण भरपूर आहे. आणि लाईटीची फॅनची सुविधा काहीतरी केली असती, पण लाईट नाही वेळेवरती आपल्याला, केबल पण आपल्याकडे एवढी मोठी नाही, त्यामुळे लाईटीची सुविधा होत नाही अजिबात. तर पाहू शकता आता हे बाटलीचं असं जुगाड केलं आहे शर्टामध्ये लावून, कारण एक बाटली जर असली तर तिला एक हातमध्ये सेपरेट गुंततो. तर आपल्याकडं काय फक्त बाटलीच नाही, अशा दोन दोन साहित्य आहेत आपल्याकडं, कारण छत्री पण आहे आणि काठी पण बकरी हाणायला लागती. त्याच्यामुळं ह्या बाटलीचा उपयोग असा केला जातो, शर्टामध्ये असं गुंतावलं हो का हे असं. तर टोपान आणि हे शर्टामध्ये अशी बरोबर लावून ठेवलं आहे हो का. तर पाणी भरलं की असं नाही अडकत, मग खिशात घालायची, पण मोकळी असेल तोवर अशी वागवायची, कारण हे आपली एक टेक्निक आहे जुन्या लोकांपासून अजून चालत आली, म्हणजे अजून नवीन पिढी पण चालवीत आलेली आहे. तर असला वापर करावा लागतो, कारण प्रत्येकालाच हात गुंतवून नाही जमत. आता ही छत्री आहे, छत्री अशी मागं शर्टामध्ये अडकून ठेवायची अशी, हो का, अशी अशी, की मग तिला पण काय बघायची गरज नाही. मग फक्त राहते काठी, मग आपली बकरी आणायला काठी मग सोपं पडतं, कारण दोन्ही वस्तू गुंतवायच्या आणि फक्त काठीलाच हाणायचं <laughs> असं असतं ती शर्ट का. आता ही छत्री म्हणजे उभं राहिलं की बरोबर गुंतती, कारण आता माझ्यापेक्षा छत्रीच मोठी आहे जरा, त्यामुळं जरा वेगळा वेगळा वापर करावा लागतो वेगळ्या वेगळ्या गोष्टीचा. आता बसलो आबाळ पण तुम्हाला तर दिसत असेल किती आले या, कारण आम्ही आलो आहे एक 10-12 दिवस झाला आलो आहे, पण आम्हाला 10-12 दिवसातून पावसाने इतकी बेकार आटणूक घडवली ना की असा पाऊस असा कधीच पडत नव्हता या कोकणामध्ये, तो पाऊस इकडं पडायला लागला या. तर म्हणलं तुम्हाला आता जरा निवांत बसून सांगावं. तर आपण नवीन चॅनेल ओपन केलं आहे, तर चॅनेलला जरा सपोर्ट करा, कारण आपल्याला क्लिअरिटीसाठी मोबाईल घ्यायचा आहे. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर पाहू शकता तुम्हाला हे दिसत असेल चुमुक काटं, तर असलं म्हणजे पाण्याच्या ठिकाणी आणि गवताच्या ठिकाणी असलं काटं पाहायला मिळतात. तर असलं काटं असं कुठं पण पाहायला मिळत नाही, जिथं असं चांगलं गवत आहे, पाण्याच्या ठिकाणी तळं आहे, तर तळ्याच्या कोपऱ्यावर कुठं पण असं पाण्याच्या ठिकाणी असतं. तर आता हे म्हणजे पाण्याच्या ठिकाणीच आहे, कारण असं इथं नाला चाललेला आहे काय पडायला कडेने. तर एकदा नाल्याला पाणी सुटलं की मग पाणी हिकून आलं एकदा की मग ह्याला पाण्याची काहीच अडचण नाही. आणि गचपांड पण पाहू शकता किती गवत भरपूर, असं गवत तुम्हाला कुठंच पाहायला मिळणार नाही असं गवत आहे हो का.
पाहिजे इतकं गवत आहे आणि त्या गवतात काट बिट भरपूर आहेत. आणि आपल्या गावाकडं बाम असते, ती बाम पण इकडं उपलब्ध आहे. हो का, कारण आता हळूहळू ती मोठी व्हायच्या मार्गात आहे आणि हळूहळू एकदा मोठी झाली की मग तिला तुरा फुटणार, मग तिला चांगलं खायला येणार बामीचा पाला बिला व्यवस्थित. तर आज 2-3 दिवस झालं पावसाला जरा वातावरण चेंज होतं. तर आज नवीन वातावरण पावसाचं चेंज झाले, पाहू शकता किती आबाळण बिबाळण आले. कारण दररोज वातावरण पावसाचं चेंज होतंय, कधी ऊन पडतंय तर कधी पावसासारखं वातावरण होतंय. आता तर चेंजच झाले, पाहू शकता किती आबाळ आले, किती गरमीचा मुलूक आहे. तालुका कर्जत, जिल्हा रायगडमध्ये पहिल्यापासून अशी म्हणजे गरमीच आहे इकडं. म्हणजे तात्या सांगतात आपल्याला की इकडं म्हणजे हवा म्हणजे अशी नसतीच, कधीतरीच असती. त्यामुळं आज आपण छत्री पण आणली आहे, कारण जरा सावध लागतं त्याला. हो का, कारण सावध असलं की जरा बरं पडतं. कारण इकडं म्हणजे मसरी स्वॉट आहेत, उभं राहायला जागा आहे, पण असं न विचारता कुणाला पण आशीर नाही योग्य नाही ना. त्यामुळं आपलं सावध यायला लागतंय, कुणाला म्हणजे डबल म्हणाय नको, आपलं भिजू भिजू आपलंच. तर एक आता एक चिकटा आहे, ती चिकटा पाहू शकता बघा. तर वाळलेला आहे, कारण ओला असल्यावर कपड्याला लागत नाही, पण वाळला असलं की तुम्ही याला पाहू शकता कपडे चटकून फक्त याला लावायची, चिकटवायची, अख्खं लेची आपल्या अंगाला लागणार. आणि बकऱ्याला पण लागतात, त्यामुळं बकरी बिकरी आम्ही कातरूनच आणलेली इथं गावावरून कोकणाला, कारण हे असल्यापासून लय बेकार परिस्थिती होती, कारण लागत्यात पण ही काटं आणि दुःख तयार करतात ही केसाला ह्याला गुथून गुथून, बकऱ्याला पण आजी जमत नाही. हो का. तर असं इकडं आलं की असं काय ना काय काय ना काय दररोज नवीन नवीन काहीतरी पाहायला मिळतं. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.